नमस्कार भावांनो बहिणींनो, रात्रीचा टाईम आहे म्हणलं एवढं काढून घ्या. आज तुमच्या ताईला लय उशीर झालता बाजारला जायला, 6 वाजले, पण आपल्याला भाजीपाला नव्हता, काहीच नव्हता. म्हणलं बापा आज घेऊनच यायचा. त्याच्यामुळं आता रेनकोटची घडी करून ठेवा म्हणलं इथं.
बाई ते बांबू आहे ना.
आता पन्नीत भरून ठेवा लागेल कॅरी बॅगमध्ये. थोडेसे कपडे गिपडे काढून घ्यावं म्हणलं. आणि दीदी म्हणे मम्मी किती उशीर झालाय म्हणे. आता एक महिन्याच्या आधीच फटाकडे फोडणं चालू झाले तिकडं, लय फोडायला लागले हाय चकू. गरमी लय दोघी मायले केलं आम्हाला गरमी झाली बाहेरून आले तर. पण मी लवकरच कपडे वाळू घातले तेव्हा सुकले, तर काही सुकले नाही काहीच नाही.
लाईट चालू कर.
आता नंतर छकू दीदी काय करन, छकू दीदी नंतर आता हे करन लगे. आता छकू दीदी म्हणे मम्मी 6 वाजलेत नको म्हणे एवढ्या उशिरा बाजारलं. मी म्हणलं बाळा आपल्याला भाजीपाला नाही. मग <laughs>
शकू दिले आळशी आहे.
तेव्हानीच.
त्याचे भांडणं चालूच असते दोघा भावाचे. मग तुमचे दाजी म्हणू लागले भावांनो बहिणींनो म्हणे सगळे उशिरा जातात म्हणे, इकडं सिटीनं चालतंय म्हणे उशिरा जायला बाजारला. छकू दीदी मम्मी डबल आरबळ म्हणे, मग डाळी गिळी कोणी घरात खात नाही काय नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं आपण एवढ्या तोंडाजवळ कशाला आणती,
मम्मू चाय बनव.
चाय बनवते थांब आता मला घरातले काम आवरू दे,
नको बनू मम्मी.
उशीर झालता आज मला बाजारला जायला.
पण शकू दिली नको बनवू, शकू चहा बनवता येत नाही.
आणि तुम्ही आता टोसन हे खासान तर काय तुम्हाला जेव वाटणार आहे का रे लेकराय हो?
नको बनवू मग.
का बनवतो म्हणे गोबी आण म्हणे, तर एवढी महाग गोबी आणली म्या, 40 रुपये पाव गोबी आणली फुलगोबी. सुरतला लय भाजीपाला महाग झाला यंदा, पण घरातल्या भाजीपाला खाल्ल्याशिवाय होत नाही. आता मी लेकरायला चहा घ्या बनवून देते, टोस आणले ते भरून ठेवते डब्यात, कडक होतात मग, कडक कडक नाही फुसके होतात. हाय ना छकू दीदी, मी म्हणाले फुसके होते. सकाळी वरण बनवलं तर छकू दीदीला नाही आवडत, मला नाही आवडत, तसंच पडलंय ते. आणि भैयाच्या तोंडातलं आले फिकच बनवलं होतं, पण त्याला काय खाता यायना. हे टोस घेऊन आली मी, मस्त लागते ते. भाजीपाला आणला, मोठाले वांगे पा किती भारी येते ती. ह्या वांग्याचं भरीतले भारी लागतंय सुरतला, तिखट बनवावं लागते नाही तर गोड गोड भाज्या लागते. आणि जास्त करून आणून हेच आणावं लागते मला लेकरायसाठी टमाटे.
छकू दिदी म्हणलं टमाटे निवड म्हणलं बाळा, उशीर झालाय आपल्याला बाजारला. तर छकू दिदीनं काय केलं आमच्या, 40 रुपयाची गोबी छकू दिदी, 40 रुपयाची सुकून जातात मग, तरी पण 5-6 भाज्या आणल्यात आणि आलू आणलेत लेकरायसाठी. आलू तर लय मोठे आणावं लागते, दोघं बहीण भाऊ खाते. तो सगळीच भरून ठेवा म्हणलं. मी पण कटाळते भावांनो बहिणींनो, दररोजचा इशे मांडायचा म्हणलं चला आता हे भरून चरून ठेवतानाच आपण हे करायचं म्हणलं. छकू दिदी आमची सांगूच नका, टमाटे निवड म्हणलं बाळा, तर बिलबिल टमाटे निवडू लागली आमची छकू दिदी. उशीर झालाय म्हणलं बाळा, तर ती म्हणे नको मम्मी मला काय समजा आता काय पण कॅरी बॅगमध्ये राहू दे, ते लेकरं खाती ना आपले. आणि थोडं जास्त माखाण्या कोणी घरात खात नाही, छकू दिदीच खाती, तर तिच्या पुरतेच थोडेसे माखाणे आणलेत मी. इकडे कसे माखाण्या भेटतात पाया माखाण्या, तिला लय आवडतात छकू दिदी. मग छकू दिदी पण जाईन आता दिवाळीला, मग तिला जे आवडलं तर तिचे पप्पा तर तिच्या पुढं हैराण झाले. तिला सांगू सांगू छकू दिदी तू टायमावर खाजाय, छकू दिदी तू खाजाय, पण छकू दिदी कधीच खाणार नाही आमची छकू दिदी. लेकरायसाठी मग मी छोटा छोटा आलू आणत असते, 40 रुपयाचे आणलेत मी त्याच्यासाठी. आमचे लेकरायला आलू लय आवडतो, चकत्या तळून दिल्या तर खाते, आलूचे पराठे खाते. तर मग म्हणलं शिल्लकच घ्यावं म्हणलं. आता मला स्वयंपाक करायचा आहे, आता पटपट स्वयंपाक करून घ्यावा लागेल. आज मला लय उशीर झाला बाजारला, मला करमू नव्हतं लागलं आज. कधी कधी आपलं मन उदास होऊन जाते, आपल्याला करमत नाही. तर मग म्हणलं आपण नाही बाजारला जायची इच्छा नव्हती, मला करमू नव्हतं लागलं. तर मग म्हणलं आपण जर नाही गेलं तर आपल्याला आरबाळावं लागेल म्हणलं भाजीपाल्यासाठी. त्याच्यामुळं मग म्हणलं बापा जाऊ द्या आता. आणि video कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.